सा सावित्रीबाईंनी स्त्रीला शिकवले, जिजाऊंनी स्त्रीला कणखर बनवले आणि रमाबाईंनी माणूस म्हणून जगायला शिकवले. त्यामुळेच मी आज इथे उभी आहे उभी आहे. मिरजेहून आले पंढरपुरात, रुक्मिणीसारखे कायम कायम कमरेवर हात, कमरेवर हात. कोळ्यांच्या घरात आले, कोळ्यांच्या घरात सारखा येणाऱ्या जाणाऱ्यांचा मेळा, येणाऱ्या जाणाऱ्यांचा मेळा, म्हणून तर मला गाण्याचा आहे छंद वेगळा, छंद वेगळा. कल्याणी म्हणते कशी तू आई तू गात गात राहा गोड, गात राहा गोड. पण आर्यन कसा म्हणतो, आई मला मित्रांबरोबर सोड, मित्रांबरोबर सोड. या अशा माझ्या कुटुंबात सगळेच आहेत आंबट गोड. देवा सुखी ठेव संजय अंजू अंजूची जोड, संजय अंजूची जोड. जाता जाता मला मनातलं सांगावंसं वाटतं, जाता जाता मला मनातलं सांगावंसं वाटतं. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघन बी सोडला ग धीर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. या श्रावण महिन्यात सगळ्या मैत्रिणी एकत्र जमल्यावरती मोरासारखं बागडावं वाटतं, नाचावं वाटतं, मन मोकळं करावंसं वाटतं. धन्यवाद.